नमस्कार मित्रांनो, संबंध ठेवण्याचे 5 प्राचीन नियम आपण पाहणार आहोत. त्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. 1. प्राचीन ग्रंथांनुसार रात्रीचा शांत काळ आणि शरीर प्रसन्न असताना संबंध ठेवावेत. 2. अतिशय थकवा, उपासमार किंवा आजारपणात संबंध टाळावेत. आयुर्वेदानुसार वसंत ऋतू सर्वोत्तम, तर अति हिवाळा व उन्हाळ्यात संयम आवश्यक. 3. मनाची तयारी सर्वात महत्त्वाची. कामशास्त्र सांगते की मन नसेल तर शरीर साथ देत नाही. राग, तणाव, भीती असताना संबंध ठेवू नयेत. 4. अतिरेक टाळा, ब्रह्मचर्याचा संतुलित अर्थ. प्राचीन काळात अतिसंबंधांना ऊर्जेचा ऱ्हास मानले जाई. वय, शक्ती व ऋतूनुसार मर्यादा पाळाव्यात. 5. शुद्धता व पवित्रता. संबंधांपूर्वी व नंतर शरीर व मन स्वच्छ असणे आवश्यक मानले गेले. स्नान, सुगंध, स्वच्छ वस्त्रांना महत्त्व. हे केवळ स्वच्छतेसाठी नव्हे, तर ऊर्जेच्या शुद्धीसाठी होते.